भुजबळांच्या भाजप पक्षप्रवेशावर मुख्यमंत्री फडणवीसांचं सूचक विधान. छगन कमळ बघ म्हणत फडणवीसांचे अप्रत्यक्ष संकेत. आदित्य ठाकरे दिल्ली दौऱ्यावर. इंडिया आघाडीतील नेत्यांच्या भेटी घेणार असल्याची माहिती. दिल्लीत Sharad Pawar यांची देखील भेट घेण्याची शक्यता. ठाकरे गटाला मोठा धक्का. राजन साळवी आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. दुपारी ठाण्यात पक्षप्रवेश कार्यक्रम. राजन साळवींच्या पक्षप्रवेशासंदर्भात शिंदेंच्या निवासस्थानी खलबत. उदय सामंत, किरण सामंत, राजन साळवींच्या उपस्थितीत बैठक. साळवींचा योग्य सन्मान होईल, सामंत बंधूंची प्रतिक्रिया. अकोल्यात मनसेकडून एसटीची तोडफोड. चार ते पाच मनसे कार्यकर्त्यांनी केली एसटीची तोडफोड. बॅनर्स फाडल्यानं कार्यकर्ते आक्रमक. आज संसदेत नवीन कर विधेयक सादर होणार. अर्थमंत्री निर्मला सीतारामन विधेयक मांडणार. तेलंगणा एक्सप्रेसमध्ये परदेशी चलन चोरी करणाऱ्या तीन आरोपींना बेड्या. दागिने, रोख रक्कम आणि परदेशी चलन जप्त. रेल्वे पोलिसांची मोठी कारवाई. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवस अमेरिका दौऱ्यावर. मोदी ट्रम्प यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा करणार.